श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, येत्या दहा जुलै रोजी guru purnima आहे आणि या गुरुपौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आहे, तिथी आणि शुभमुहूर्त नेमके काय आहेत ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. guru purnima guru purnima ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा आहे आणि यावर्षी guru purnima दहा जुलै रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भगवान विष्णूची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगणे हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. महर्षी वेद व्यासजींचाही जन्मही याच दिवशी झालेला होता, म्हणूनच याला व्यासपौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा वाचल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. गुरुपौर्णिमेची तारीख, तिचे नेमके महत्त्व, पूजेचा शुभमुहूर्त आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. हिंदू पंचांगानुसार यावेळी guru purnima दहा जुलै रोजी ही साजरी केली जाईल. आषाढ महिन्याच्या या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. याच दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा कथा सांगण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळते. गुरुपौर्णिमेचा शुभमुहूर्त, महत्त्व आणि उपासनेची पद्धत आता आपण अगदी सविस्तर जाणून घेऊया. guru purnima तारीख. वैदिक पंचांगानुसार guru purnima ही दहा जुलै रोजी ही साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी दहा जुलै रोजी पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जुलै रोजी पहाटे दोन वाजून सहा वाजता ही संपणार आहे. त्यामुळे guru purnima दहा जुलै रोजी ही साजरी केली जाणार आहे. मग मित्रांनो, गुरुपौर्णिमेचे नेमकं महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. पौराणिक मान्यतेनुसार सुमारे तीन हजार वर्षापूर्वी वेदव्यासजींचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता, म्हणून दरवर्षी हा दिवस guru purnima म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वेदव्यासजींना समर्पित आहे. या दिवशी त्यांनी भगवान त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले.
गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे सुद्धा म्हणले जाते. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजासुद्धा केली जाते. याच दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबाबत कृतज्ञ व्यक्त हे केले पाहिजे. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि उपासनेचेही महत्त्व आहे. उपवास आणि दान केल्याने ज्ञान मिळते आणि मोक्षसुद्धा मिळते. मग गुरुपौर्णिमेची पूजा नेमकी कशी करायची ते आता आपण बघूया. तुम्ही गुरुपौर्णिमेला भगवान सत्यनारायणाची कथा करण्यासाठी ब्राह्मणाला बोलवू शकत नसाल तर तुम्ही स्वतः भगवान विष्णूची पूजा करूनही शुभ फळे मिळवू शकता. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशी, धूप, दिवा, सुगंध, फुले आणि पिवळी फळे अर्पण करा. श्रीहरीचे स्मरण करा आणि तुमच्या इच्छा त्यांना सांगा. भक्तीने पूजा करणे महत्त्वाचे आहे. पूजा केल्यानंतर देवाला विविध प्रकारचे पदार्थ अर्पण करून नमस्कार करा. त्यानंतर आरती करून सर्वांना प्रसाद वाटा. तर मित्रांनो, ही अगदी सविस्तर माहिती guru purnima येत्या दहा जुलै रोजी आहे, त्या दिवशी तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या Swami bhakt vk या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
ग म प ध नि स नि ध नि ध नि ध स नि ध नि स रि ग रि स नि रे स नि ध नि स नि ध म म ग रे ध नि रे सा रि दोम ध न ध dim dom ध न dim dom ध न dim dom ध ना।